मंडळी, सोमवारी महाराष्ट्रात एक दुर्घटना घडली. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट गडावरील पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना सोमवारी घडली. आपल्या दैवताच्या पुतळ्याचं काम इतक्या निष्कृष्ट दर्जाचं का केलं असा सवाल मग उपस्थित करत नागरिक आपला संताप व्यक्त करू लागलेत. यावरून राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवली जाते. आता यावरून हा पुतळा नौदलानं उभा केला असल्याचं स्पष्टीकरण राज्य सरकारकडून नुकतंच देण्यात आलंय. तर नौदलाने सुद्धा एक निवेदन जारी करत आपली बाजू मांडली. पण या प्रकरणामुळे आता शिवरायांच्या अजून एका अशाच पुतळ्याची चर्चा सुरू आहे. एकीकडे राजकोटवरील पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळला, तोच दुसरीकडे हा पुतळा मात्र गेली पासष्ट वर्षांपेक्षा अधिक काळ तशाच दिमाखात उभा आहे. आपण बोलतोय Pratapgad वरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याबद्दल. सन एकोणीसशे सत्तावन्न साली उभारल्या गेलेल्या या पुतळ्याच्या अनावरणासाठी देशाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू उपस्थित होते. मग कसा उभारला गेला हा पुतळा, या पुतळ्याचं आणि फलटणच्या मालोजीराजांचं कनेक्शन काय, याचीच माहिती घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय डॉट कॉम अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, सातारा जिल्ह्यातील pratapgad हा किल्ला छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारा किल्ला म्हणून ओळखला जातो. स्वराज्याचा वैरी असणारा नराधम अफजल खान स्वराज्यावर चाल करून आला तेव्हा याच Pratapgad वर शिवरायांनी त्याचा कोथळा बाहेर काढला आणि त्याला ठार केलं. परंतु याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची गाथा सांगणारं कोणतंही स्मारक नाही अशी खंत त्यावेळी फलटणच्या श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर यांच्या मनात होती. शिवरायांच्या पत्नी महाराणी सईबाई या याच फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होत्या. त्यामुळे या कार्यासाठी आपणच पुढाकार घ्यावा अशी मालोजीराजेंची इच्छा झाली. मग त्यांनी आपली ही इच्छा तत्कालीन मुंबई राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या कानावरती घातली. यशवंतरावांनी हा प्रस्ताव आपल्या मंत्रिमंडळापुढे सादर केला. मंत्रिमंडळानं सुद्धा त्वरित हा प्रस्ताव मान्य केला आणि याबाबतचे सर्व अधिकार मालोजीराजेंकडे दिले गेले. नंतर मुंबई राज्याचे तत्कालीन राज्यपाल डॉक्टर हरेकृष्ण मेहताब यांनी या योजनेला प्रोत्साहन दिलं आणि यासाठी मालोजीराजे यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती shivaji maharaj पुतळा स्मारक समितीची स्थापना केली गेली आणि आठ जून एकोणीसशे पंचावन्न रोजी पहिली बैठक घेऊन राजभवनात या स्मारकाची योजना आखली गेली. या योजनेप्रमाणे मग Pratapgad वर छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा उभारणं, पुतळ्याभोवती बागबगीचा करणं, गडावर येण्यासाठी रस्ता तयार करणं अशा महत्त्वाच्या बाबी ठरवण्यात आल्या. पुतळ्याच्या उभारणीची जबाबदारी मुंबईतील प्रसिद्ध शिल्पकार रामचंद्र पांडुरंग कामत यांच्याकडे दिली गेली होती. आपल्या कल्पनेतील भव्य अश्वारूढ पुतळा निर्माण करून घेण्यासाठी मालोजीराजेंनी अविरत कष्ट घेतले. यासाठी लागणारा बराच खर्च त्यांनी स्वतःच्या पैशातून केला. रामचंद्र कामत या पुतळ्याचं काम विलेपार्ले इथं करत होते. या पुतळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा पुतळा पंचधातूंपासून बनवण्यात आलाय.
या पुतळ्याचं वजन तब्बल चार हजार पाचशे किलो म्हणजेच साडेचार टन होतं. परंतु हा पुतळा आतून भरीव नव्हता तर पोकळ होता. हा पुतळा इतका भव्य झाला की तो गडावर जसाच्या तसा नेणं शक्य नव्हतं, म्हणून मग त्याचे सतरा भाग करण्यात आले आणि मग गडाच्या परिसरातून शेतकरी आणि मावळ्यांच्या मदतीनं ते भाग वरती नेले गेले आणि त्याला तिथं वेल्डिंगच्या साह्यानं जोडण्यात आलं. त्यानंतर लाकडी क्रेन करून चौथऱ्यावर हा पुतळा उभा करण्यात आला. आता मुद्दा होता अनावरणाचा. या स्मारकाच्या अनावरणासाठी देशाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना आमंत्रित करायचं असं समितीमार्फत ठरवलं होतं. त्याच काळात संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुद्धा जोर धरत होती. त्यामुळे शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करणं आणि त्याचसोबत देशाच्या पंतप्रधानांचा आपल्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीकडे लक्ष वेधून घ्यायचं असा दुहेरी हेतू साध्य करण्याचं त्यावेळी ठरवलं गेलं. आणि ठरल्याप्रमाणे तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी भारताचे प्रथम पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते या अश्वारूढ पुतळ्याचं भव्य दिव्य स्वरूपात अनावरण झालं. अशा या ऐतिहासिक महत्त्व असणाऱ्या Pratapgad च्या अश्वारूढ छत्रपती shivaji maharaj यांच्या पुतळ्याच्या माध्यमातून या युगपुरुषाची आणि स्वराज्य संस्थापकाची स्मृती जागृत ठेवण्याचं महान कार्य श्रीमंत मालोजीराजे यांच्या माध्यमातून केलं गेलं आणि आज सुद्धा हा पुतळा ऐतिहासिक अशा इतिहासाची साक्ष देत असतो. मंडळी, या कार्यक्रमावेळी पंडित नेहरूंना संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आणि त्यामागची मराठी माणसाची भावना किती तीव्र आहे याची सुद्धा प्रचिती आली आणि त्यामुळंच मराठी माणसाचं स्वप्न साकार होण्याची प्रक्रिया सुरू झाली असं सुद्धा बोललं जातं. याच साऱ्या ऐतिहासिक मुद्द्यांमुळं आणि राजकोटवरील पुतळा कोसळल्याच्या बातमीमुळं Pratapgad वरील या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची चर्चा सुरू झाली. बाकी मंडळी, तुम्ही Pratapgad ला कधी भेट दिली आहे का? हा पुतळा तुम्ही बघितलाय का? या पुतळ्याबद्दल आणि या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन किस्से पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.